गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे भाजपाचे आमदार संजय केणेकर यांनी पैठण शहराला भेट देऊन पूरस्थितीची पाहणी केली. त्यांनी कहारवाडा आणि परदेशीपुरा, छत्रपती शिवाजी महाराज चौक भागात पूरस्थितीची पाहणी करून स्थलांतरित पूरग्रस्तांची नाथ हायस्कूल येथे भेट घेतली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आपण परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी आलो असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सतर्क राहून पूरग्रस्त नागरिकांना मदत करण्याचे निर्देश देखील त्यांनी यावेळी दिले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, लक्ष्मण औटे, शहराध्यक्ष बंडू अंधाळे, सिद्धार्थ परदेशी, विजय चाटुपळे, रशीद कुरेशी, सतीश आहेर, विशाल पोहेकर, अश्विनी लखमले, ज्ञानेश्वर दहिवाळ, सूरज घुले, निखिल गुप्ता, वैभव पोहेकर, हरिपंडित नवधर, आकाश कुलथे, रमेश लिबोरे आदी उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
गोदावरीच्या साठ्याच्या वरतून येणाऱ्या पावसामुळे पाण्याची पातळी 250च्या पुढे आणि त्यामुळे 2006ला जी परिस्थिती 4 लाखापर्यंत गेली होती, परंतु तिचं नियोजन ज्या काळात ज्या वेळेत योग्य दरवाजांनी केलं पाहिजे होतं ते झालं नव्हतं. म्हणून 2006ला एका भीषण परिस्थितीला समोर जावं लागलं होतं. खऱ्या अर्थानं आज जी परिस्थिती आहे, 18 दरवाजे नियमितपणे ते उघडले गेले, 9 दरवाजे जे आपत्तीचे असतात वेळेवर उघडले गेले पाहिजे, की परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर गेली तर ते उघडले जातात. त्या पद्धतीने ते 27 एकूण दरवाजे उघडलेले आहेत. आता पाहता प्रामुख्याने जो नदीचा स्रोत आहे पैठण शहरामध्ये येण्याचा, तो बहुतेक सहसा मोठ्या प्रमाणावर 2 ठिकाणावर, आणि त्या ठिकाणी त्यांनी व्यापाऱ्याच्या जे दुकानं आहेत त्या दोन्ही स्रोताकडनं व्यापाऱ्यांच्या वाट्यापर्यंत पाणी हे पोहोचलेलं आहे आणि त्यामुळं परिस्थिती नियंत्रणात आहे पूर्णपणे. ज्या पद्धतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्याशी आमचे वार्तालाप झाला, जिल्हाधिकारी गिरीश महाजनजी आपत्ती व्यवस्थापन मंत्री या शहरात येऊन गेले, त्यांनी पूर्णपणे पाहणी केली. आपत्ती व्यवस्थापन कलेक्टर प्रमुख असतात, त्यांनी सुद्धा 5 वेळेस मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. मुख्यमंत्री संवेदनशील मुख्यमंत्री आहे, निश्चितपणे नागरिकाच्या सुरक्षिते संदर्भात सतर्कपणे सातत्याने जिल्हाधिकारी, अपत्य मंत्री गिरीश महाजन तसंच मी या मराठवाड्यातील विधान परिषदेचा आमदार म्हणून मला खास करून या पैठण शहराकडे लक्ष देण्यासाठी, पैठण शहरातल्या विविध भागात जाऊन येण्यासाठी आणि पैठण शहरातली पूर आता स्थिती जी आहे त्या स्थितीचं अवलोकन वेळोवेळी करण्याच्या भूमिकेतून मला पैठण शहरात सरकारच्या माध्यमातून मी इथं आलेलो आहे. ज्या पद्धतीने सर्व यंत्रणा, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा, महसूल यंत्रणा, सीओ, नगरपालिका यंत्रणा आणि सर्व प्रकारच्या यंत्रणा आज रस्त्यावर आहेत नागरिकाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून. जे काही 600-700 परिवार मठामध्ये काहीतरी 200-250 परिवार ठेवले गेले आहेत, 400-100 परिवार या नाथ हायस्कूलमध्ये आहे. त्यांच्या व्यवस्थेची कुचंबना होऊ नये म्हणून तात्काळ ती पाहणी झाल्यानंतर मी इथं आलो. निश्चितपणे काही विस्कळीतपणा माझ्या नजरेस आला, ते काही आपल्या पत्रकार मित्रांनी इथं आणून दिला आणि त्या विस्कळीतपणावर सावधपणे ताबडतोब उपाययोजना व्हावी म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. त्यानंतर सीओंना सांगितलं की आपण किती माणसं इथं डिपोर्ट केले आणि त्याच्यानंतर त्यांची व्यवस्था कोण बघतंय त्याच्यासाठी तुम्ही स्वतंत्र इथं या. त्यांना आता मी इथं बोलवलेलं आहे. इथल्या लोकांच्या राहण्याची व्यवस्था, इथल्या लोकांच्या आरोग्याची व्यवस्था, इथल्या लोकांची जेवणाची व्यवस्था, या तिन्ही व्यवस्थेचं नीट व्यवस्थेपर्यंत व्यवस्था पार पडावी या भूमिकेतून सुद्धा मी या नाथ हायस्कूलमध्ये आलो, मठामध्ये जाऊन आलो आणि निश्चितपणे त्यांची चांगली व्यवस्था लागली जाईल. आणि जे काही आहे आता ज्या परिस्थितीने नाले सगळे वाहत आहे त्या नाल्यांचं पाणी शहरात बऱ्याच ठिकाणी घुसलेलं आहे आणि त्यामुळे गोदावरीची परिस्थिती नियंत्रणात जरी असली तरी आरोग्याची परिस्थिती ही पैठण शहरातली नियंत्रणात नाही आली तर ती पुढे धोकादायक होऊ शकते. या भूमिकेतून तुम्ही काय पावलं उचलले? आता मी जाऊन नाल्याच्या पाण्यात स्वतः मी जाऊन आलो आणि त्या नाल्याच्या पाण्याची परिस्थिती पाहता या पैठण शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं पूर्व याची तयारी की काय काय झाली त्याची सुद्धा अवलोकन माझ्याजवळ सीओंनी केलं, जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. निश्चितपणे यापुढे काही परिस्थितीसाठी सतर्क नागरिकांना राहावं, नागरिकांनी कोणत्याच परिस्थितीत भयभीत होऊ नये म्हणून प्रशासन आणि सरकार त्यांच्या बरोबर आहे.